अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, उद्या 3 जून सोमवार अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष दिवस, कारण उद्या आहे भागवत एकादशी. बघा, एकादशीचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. या दिवशी स्नानाला, दानाला, व्रताला विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही उद्या बघाल तर असंख्य लोक हे एकादशीचं व्रत धरताना तुम्हाला दिसतील, कारण असं म्हटलं जातं की एकादशीचं एक व्रत धरल्याने आपली 100 पापांतून मुक्तता होते आणि मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते. खरं तर एकादशीचे बरेचसे उपाय मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या एकादशीच्या दिवशी आपण स्नान कसं करायचंय बघा. उद्या तुम्ही बघाल तर असंख्य लोक, असंख्य भाविक हे धार्मिक स्थळी स्नानासाठी जाताना तुम्हाला दिसतील, कारण एकादशीच्या दिवशी स्नानाचं महत्त्व हे विशेष आहे आणि धार्मिक स्थळी गेल्यानंतर तिथे जर आपण अभ्यंग स्नान केलं तर आयुष्यामध्ये असणारे अडथळे दूर होतात, संकट निघून जातात, कुठले दोष लागलेले असतील तर ते नष्ट होतात. आता बऱ्याच वेळा आपली खूप इच्छा असते की मीही एकादशीच्या दिवशी धार्मिक स्थळी जाईन, तिथे जाऊन स्नान करेल आणि स्नानाचं पुण्य मिळवेल, पण बऱ्याच वेळा इच्छा असूनही ते शक्य नसतं, कारण आपल्या आजूबाजूला धार्मिक स्थळच नसतात. मात्र आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या एकादशीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू टाकायच्या आहेत, कुठल्या वस्तू टाकायच्या आहेत ते सांगणार आहे. या वस्तू जर आपण उद्याच्या दिवशी स्नानाच्या पाण्यात घातल्या आणि त्या पाण्याने जर स्नान केलं तर धार्मिक स्थळी जाऊन जे तुम्हाला स्नानाचं पुण्य लाभणार आहे ते तुम्हाला अगदी घरीच लाभेल. भगवान श्री विष्णूंची कृपाही प्राप्त होईल. घरामध्ये तुमच्या अखंड माता लक्ष्मीचा वास राहील, घरातील नकारात्मकता जी काही आहे ती निघून जाईल आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळत जाईल. <clears throat> बघा, उद्याच्या दिवशी प्रत्येकाने न चुकता या पद्धतीनेच स्नान करा आणि अंघोळीच्या पाण्यात त्या काही वस्तू ज्या आहेत त्या आवश्यक घाला. कुठलेही पितृदोष असेल, कालसर्पदोष असेल, वास्तुदोष असेल, कितीही मोठे दोष लागलेले असतील तर त्या दोषातून तुमचं निवारण होईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. बघा, याच्यासाठी आपल्याला काय करायचे, सकाळी कमीत कमी 6च्या आत तरी नक्कीच उठा. अभ्यंग स्नान, ज्याला आपण ब्रह्ममुहूर्तावरचं स्नान म्हणतो. आता मी सांगत नाही अगदी 4 साडेचारला उठा, पण कमीत कमी 5च्या पुढे 5:30 6च्या दरम्यान आवर्जून उठा.
उठल्यानंतर काय करायचे, आपलं जे अंघोळीचं पाणी आहे, आपण जे बाथरूममध्ये अंघोळीचं पाणी काढलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर हळद घालायची आहे. त्याच्यानंतर एक चिमूटभर तुम्हाला याच्यामध्ये आपल्या घरामध्ये असणारं जे मीठ असतं हे मीठ तुम्हाला घालायचं आहे. 2 फुलवाल्या याच्यात लवंगा तुम्हाला घालायच्या आहेत. एक अर्धा झाकणभर तुम्हाला याच्यात गोमूत्र घालायचं आहे. अर्धा झाकण तुम्हाला याच्यात गंगाजल घालायचं आहे. ज्यांच्याही कडे किंवा ज्यांच्याही घरामध्ये पंचगव्य आहे तर त्यांनी आवर्जून पंचगव्य घाला. पंचगव्य नसेल तुमच्या घरामध्ये जर गाईचं दूध असेल तर ते दूध घालू शकतात. गाईचं जर तुमच्या घरामध्ये गोमूत्र असेल ते घालू शकतात किंवा मग तूप असेल तुम्ही किंचित तूप घालू शकतात. यातील काही गाईपासून बनवलेला कुठलाही एक पदार्थ घाला. काहीच नसेल तुमच्याकडे जर गाईच्या शेणाची गोवरी असेल तर एक कण त्याचा म्हणजे एक छोटासा तुकडा करा आणि तो आपल्या अंघोळीच्या पाण्यात घाला. बघा, याने असंख्य पटीने लाभ होईल, गोमातेचा आशीर्वाद लाभेल. जिच्या उदरामध्ये 33 कोटी देवांचा वास असो तो 33 कोटी देवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे नेहमीच मी खरं तर सांगते, पंचगव्याची बॉटल ही घरी आणून ठेवा आणि जेव्हा असे सण उत्सव किंवा जेव्हा असे विशेष दिवस असतात ना त्या दिवशी या पंचगव्याचा उपाय हा अंघोळीच्या पाण्यात आवर्जून करा. ज्यांच्याकडे आहे त्यांनी घाला, नसेल त्यांनी गाईपासून बनवलेला कुठलाही एखादा पदार्थ असेल तर तो घाला. हे सगळं अंघोळीच्या पाण्यात घातल्यानंतर त्याच्यामध्ये एक तुम्हाला फूल घालायचे, कुठलं पण आजूबाजूला गुलाबाचं, मोगऱ्याचं, जे झेंडूचं फूल असेल ते एक फूल तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर आपल्या ओंजळीत पाणी घ्यायचं आहे. बघा, जर तुम्ही बघाल तर खरं तर एकादशीच्या दिवशी त्र्यंबकेश्वर, नाशिक आणि पंढरपूर या ठिकाणी खूप गर्दी असते. तिथे जे गंगेचे उगम झालेले आहे, जे संगम तयार झालेले आहे, तिथे असंख्य भाविक जे आहेत ते स्नानासाठी जातात. आणि जर तुम्ही कधी बघितलं असेल टीव्हीला, मोबाईलला किंवा तुम्ही जर प्रत्यक्ष बघितलं असेल तर कोणीच तुम्हाला डायरेक्ट अंघोळ करताना दिसणार नाही. जेव्हा आपण धार्मिक स्थळी जातो तेव्हा सगळ्यात अगोदर ओंजळभर ते पाणी घेतो. आपण आपल्या कपाळापासून ते पाणी जे आहे ते आपण आपल्या पूर्ण शरीरावरती उतरवतो आणि त्याच्यानंतर पुढचं स्नान करतो. तर याच पद्धतीने तुम्हाला ओंजळभर पाणी घ्यायचं आहे. कपाळावरपासून पूर्ण शरीरभर जाईल अशा पद्धतीने ते तुम्हाला स्वतःवरती अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. अशा 3 ओंजळीभर पाणी तुम्हाला स्वतःच्या अंगावरती ओतायचं आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला पुढचं जे स्नान आहे ते करायचं आहे. स्नान झालं की त्याच्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. सूर्याला उद्याच्या दिवशी न चुकता अर्घ्य अर्पण करायचं आहे. आपलं जे दार असेल, उंबरठा असेल, उंबरठ्याच्या पुढे थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. उंबरठा आणि मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तिथे हळदीचं जे लेपन असतं ते करायचं आहे. दाराच्या समोर तुम्हाला एक सडा म्हणजे एक रांगोळी काढायची आहे. त्याच्यानंतर एका वाटीत थोडी हळद, कुंकू, चंदन, अष्टगंध घ्या. त्यात थोडं गंगाजल घाला, नसेल तर साधं पाणी पिण्यायोग्य असेल ते घाला. हे सगळं मिक्स करा. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती एक स्वस्तिक काढा. घरामध्ये जी तिजोरी असेल तिथे एक स्वस्तिक काढा. आपल्या घराचं जे किचन म्हणजे स्वयंपाकघर असतं, जिथे अन्नपूर्णा मातेचा वास असतो, तिथे एक स्वस्तिक काढा. जिथे जिथे तुम्हाला वाटते की मी ते एक स्वस्तिक काढावं, तर घरामध्ये त्या सगळ्या ठिकाणी एक एक स्वस्तिक काढायचं आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये जी भगवान श्री विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल, नसेल तर बाळकृष्णांचा फोटो असेल किंवा मग रामांचा फोटो असेल, हे सगळे भगवान श्री विष्णूंचेच अवतार आहेत. यातील कुठलाही एक फोटो किंवा मूर्ती एका ताम्हणात ठेवा. मूर्ती असेल तर अभिषेक घाला, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसा आणि त्याच्यानंतर या मूर्तीला हळदी कुंकू अर्पण करा, चंदन अर्पण करा, अष्टगंध अर्पण करा, फुलं, धूप, दीप हे सगळं अर्पण करून तिथे गोडाचा काहीतरी एक नैवेद्य ठेवून द्या. बघा, अखंड भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त राहील, इच्छित मनोकामना पूर्ण होईल, घरामध्ये कितीही दारिद्र्य असेल तर ते नष्ट होईल. हे तुम्ही प्रत्येक एकादशीला करू शकता, प्रत्येक एकादशीला. यामुळे घरातील जे वातावरण आहे तेही प्रसन्न राहील, घरात एक सकारात्मकता राहील, घरामध्ये असणारं जे नकारात्मक वातावरण आहे ते संपूर्ण जाईल आणि घराची भरभराट होईल. तर अत्यंत साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.